खजिना गोष्टींचा हा कार्यक्रम ऐकणाऱ्या सगळ्या इटुकल्या पिटुकल्या आणि धिटुकल्या अशा शाळेत जाणाऱ्या मुलांना माझा म्हणजे केतकी मावशीचा मनापासून नमस्कार. कसे आहात सगळे? या गोष्टींच्या खजिन्याच्या कार्यक्रमातून आम्ही म्हणजेच ज्ञानप्रबोधिनी संशोधन संस्था आणि संवादिनी गट तुमच्या सगळ्यांसाठी एक मस्त मेजवानी घेऊन आलो आहोत. चला तर मग.
इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कोणाला घाबरणार, आम्ही नाही कोणाला घाबरणार. आम्हाला जर कुणी दिलाच त्रास, मोठ्यांना जाऊन नाव सांगणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार. इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कोणाला घाबरणार. अंगाला आमच्या वाईट वाईट हात जर लावाल तर खबरदार, नाही घाबरणार, नाही घाबरणार. इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कोणाला घाबरणार. फसवून दटावून दिलाच जर खाऊ, मुळीच आम्ही नाही घेणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार. इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कोणाला घाबरणार. जोरात ओरडून फायटी मारून पळवून त्यांना आम्ही लावणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार. अहो इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कोणाला घाबरणार. आई बाबांशी शाळेतल्या बाईंशी मनातल्या गोष्टी आम्ही करणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार. इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कुणाला घाबरणार. पोलीस दादांशी करून दोस्ती 10 9 8ला फोन करणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार. इटुकली पिटुकली मुलं आम्ही थिटुकली, आम्ही नाही कोणाला घाबरणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार, नाही घाबरणार.
श्रेया महामुनीच्या सुरेल आवाजातलं हे धम्माल गाणं तुम्हाला आवडलं असेलच. आता गोष्टी ऐकूया. गोष्टी तर काय आपल्या सगळ्यांना खूप आवडतात ऐकायला. गोष्टी ऐकायला लागलो की आपण जेवण खाण सुद्धा विसरून जातो, हो की नाही? मग त्या गोष्टी कधी कधी प्राण्यांच्या असतात, पक्ष्यांच्या असतात, देवांच्या असतात, राक्षसांच्या असतात आणि कधी आपल्याच अवतीभोवती असलेल्या मुलामुलींच्या सुद्धा असतात. पण या गोष्टी नुसत्याच ऐकायच्या नाहीत बरं का. त्या गोष्टी ऐकल्यावर तुम्ही त्या इतरांना सुद्धा सांगायच्या आहेत. आमच्या ओळख स्पर्शाची या उपक्रमाच्या निमित्ताने या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आणि तुम्ही त्या ऐकणार आहात. या गोष्टी तुम्हाला रोज तुम्ही जे करता म्हणजे बघा हं, उठता, बसता, गप्पा मारता, शाळेत जाता, मित्रमैत्रिणींबरोबर दोस्ती करता आणि कधी कधी मस्ती सुद्धा करता, या सगळ्यामध्ये तुम्हाला अतिशय उपयोगी ठरणार आहेत. अशा खूप छान छान गोष्टी सांगायला आमच्या गोष्ट सांगणाऱ्या मैत्रिणी म्हणजेच माझ्यासारख्या बाकीच्या मावशा सुद्धा तुम्हाला भेटायला येणार आहेत. मग काय तर गोष्टी ऐकूया, मजा घेऊया आणि त्याच गोष्टी आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगूया. आज अशीच एक धम्माल गोष्ट घेऊन विशाखा मावशी आली आहे बरं का. विशाखा मावशी, करतेस ना ग सुरुवात?
हो तर, आजच्या गोष्टीचं नाव आहे गोष्ट चार मित्रांची. अर्जुन, अर्णव, सुवर्ण आणि भार्गव चौघे एकाच सोसायटीत राहणारे अगदी जीवश्च कंठश्च मित्र. सगळे साधारण एकाच वयाचे असले तरी त्यांच्या शाळा वेगवेगळ्या होत्या. पण या गोष्टींचा त्यांच्या मैत्रीवर काहीही परिणाम झाला नव्हता. खेळणं, भटकणं, गप्पा, भांडणं सगळं कसं त्यांचं त्यांचं. भार्गवचा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये, म्हणजे सर्वात आधी, त्यामुळे तो त्यातल्या त्यात मोठा. आणि अर्णवचा वाढदिवस नोव्हेंबरमधला, त्यामुळे तो सर्वात लहान. यावर्षी भार्गवच्या वाढदिवसाला त्याच्या बाबांनी सायकल घेतली. ए, उद्यापासून आपण सायकल शिकूया हा, कारण आता प्रत्येकाला आपले बाबा सायकल घेऊन देतील. म्हणजे पुढच्या वर्षापासून आपण सगळेच सायकलवरून शाळेला. ये!
चौघांच्याही चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. या सायकलवर बसून रोज एक फेरी घेण्याचा अधिकार सर्वांचाच होता. आठवडाभरात सगळ्यांनी सायकल शिकून घेतली आणि मग रोज संध्याकाळच्या खेळात सायकलवरून पूर्ण सोसायटीला एक चक्कर मारायचीच हे आपसुकच ठरून गेलं. प्रॅक्टिस व्हायला पाहिजे ना. पुढच्या वर्षी सगळेच जण सायकलवरून शाळेत जाणार होते. अशी ही चौकडी सोसायटीत अगदी फेमस होती. सोसायटीतल्या ज्येष्ठांची छोटी मोठी कामही चौघं अगदी आनंदाने करत. जोशी आजोबांसाठी कोपऱ्यावरून औषध आणणं, सुर्वे आजींना फुलं काढायला मदत करणं, रमाजी आणि त्यांच्या मैत्रिणींना रिक्षा आणून देणं, कितीतरी मदत. पण त्या बदल्यात जोशी आजोबा श्रीखंडाच्या गोळ्या आणल्या नाहीत आज, किंवा ए रमाजी रव्याचे लाडू काय मस्त झाले होते, यम यम, आता पुढच्या वेळी बेसनाचे कर हं, अशी वसुली असायची. सुवर्णकडचा कॅरम, अर्जुनचा व्हिडिओ गेम, अर्णवचं क्रिकेटचं सामान आणि आता भार्गवची सायकल. अर्थात हे सगळं चौघांचं चौघांसाठी. त्यांच्या सोसायटीत एक नवीन कुटुंब राहायला आलं. आई, बाबा, त्यांचा मुलगा सार्थक आणि मुलगी दिव्या. या कुटुंबाची सोसायटीत इतरांशी फारशी ओळख झालेली नव्हती. सार्थकला या चौकडीबरोबर आपली मैत्री व्हावी असं वाटत होतं. हे चौघही त्याच्याशी बोलत असत, पण इतर वेळी आपल्यातच दंग असत. सार्थक या चौघांपेक्षा एक वर्षानं मोठा होता. तो अर्णवच्या शाळेत होता. दोघं एकाच रिक्षाने शाळेला जात होते. सार्थकनं विचार केला की ही चौकडी फुटली तर आपल्याला मित्र मिळेल. त्यानं एक दिवस अर्णवला एकट्याला गाठलं आणि म्हणाला, हाय, अरे एवढ्या महागाचं तुझं क्रिकेटचं सामान तू तुझ्या मित्रांना का देतोस? आणि तुला लक्षात आले का, ते तुला शेवटी बॅटिंग देतात. हे चुकीचं आहे की नाही? तुला माहितीये, मी की नाही क्लबमध्ये क्रिकेट शिकतो. तुझ्या बॅटिंगमध्ये सुधारणा झाली ना तर तू एकदम मस्त खेळायला लागशील. मी शिकवेन तुला, पण आपण दोघांनीच खेळायचं, त्या तिघांना नको घ्यायला. अर्णव कबूल झाला. रविवारी सकाळी दोघांनीच खेळायचं ठरलं. अशाच पद्धतीनं त्यानं सुवर्णलाही गाठलं.
सुवर्ण, तुझा कॅरम तू सगळ्यांना खेळायला का देतोस? खराब नाही का होणार? तुला माहितीये, अशानं आपला कॅरम खराब होतो असं माझे कॅरमचे कोच म्हणतात. आमच्या शाळेच्या कॅरमच्या टीममध्ये मी आहे. मला खूप भारी नवे स्ट्रोक येतात. मी तुला शिकवीन, पण तुला एकट्यालाच. रविवारी दुपारी दोघांनीच कॅरम खेळायचं ठरलं. नेहमीप्रमाणे शुक्रवारी संध्याकाळी रविवारी काय काय करायचं ह्याचं नियोजन सुरू झालं. तसंच सुवर्ण आणि अर्णव यांनी ते एक एकटे सार्थक बरोबर कॅरम आणि क्रिकेट खेळायला जाणार असं सांगितलं. भार्गव म्हणाला, असं का? आम्हालाही शिकू देत ना. त्यावर दोघांनी सार्थकचं नाव सांगितलं. अर्जुन म्हणाला, जाऊ दे रे, ते दोघं आपल्याला शिकवतील ना. तो रविवार अर्जुन आणि भार्गवला अगदी कंटाळवाणा गेला. दोघं खेळले, पण नेहमीसारखी मजा नाही आली. पुढचा रविवारही तसाच गेला. आता भार्गवला शंका आली. शुक्रवारच्या मीटिंगमध्ये तो अर्णव आणि सुवर्णला म्हणाला, मला हे बरोबर वाटत नाही. आपली मैत्री तोडण्याचा हा डाव आहे असं मला वाटतं. तुम्ही सावध राहा. आत्ता त्यानं शिकवलेलं आम्हाला आत्ता शिकवू नका असं तो सांगतोय, यात मला काहीतरी संशय येतोय. आणि तसंच झालं. हळूहळू सार्थकनं दोघांना अर्जुन आणि भार्गवबद्दल काही वेगळंच सांगायला सुरुवात केली. भार्गव मोठा असल्यानं तुमच्यावर दादागिरी करतो, अर्जुन फार गर्विष्ठ वाटतो. तुम्ही दोघं खरं तर त्या दोघांपेक्षा कसे हुशार आणि वेगळ्या स्वभावाचे आहात, वगैरे वगैरे. अर्णव आणि सुवर्ण सावध झाले. भार्गवचं सांगणं त्यांना पटलं. एकमेकांचा स्वभाव त्यांना चांगलाच माहिती होता. सार्थक तसा हुशार होता. त्यानं दोघांनाही दोन दोन चांगले स्ट्रोक शिकवलेही होते. पण आणखी शिकण्यासाठी इतक्या वर्षांचे मित्र त्यांनी सोडण्याची काहीच गरज नव्हती. या दोघांनीही गुप्त मीटिंग घेऊन भार्गव आणि अर्जुनला हे सांगितलं. अर्जुन म्हणाला, तुम्ही असं करा, या रविवारी तुम्ही येणार नाही असं त्याला सांगा, बघू काय करतो.
त्याप्रमाणे दोघांनीही रविवारी आपल्याला जमणार नाही असं कळवलं. हे कळल्यावर सार्थक दोघांच्याही घरी गेला. त्यानं त्यांच्या घरच्यांना, हे दोघंही खेळात कसे उत्तम आहेत, आपण कुठे शिकतो, आपण त्यांना कसे पटाईत करणार आहोत, पण हे दोघं त्या मित्रांच्यात राहून स्वतःचं नुकसान करून घेतायत, म्हणून तुम्ही त्यांना समजावा, असंही त्यानं त्या दोघांच्या आईबाबांना सांगितलं. चौकडीला अर्थातच हे सगळं कळलं. परत मीटिंग झाली. नवीन शिकण्यासाठी जुने मित्र तोडण्याची काहीच गरज नाही असा विचार करून ते चौघही सार्थकच्या घरी गेले. त्याच्या आई-बाबांसमोर त्याच्याशी बोलले, तुला आमच्यात खेळायला घेता येईल, आम्हाला सगळ्यांनाही शिकवता येईल, पण एकमेकांना दुसऱ्याबद्दल काहीही सांगून आमची मैत्री तोडायचं काय कारण? आई बाबांसमोर सगळ्यांनी हे बोलणं सार्थकला मुळीच आवडलं नाही. तो तरा तरा बाहेर जायला निघाला. थांब सार्थक, बाबा म्हणाले. मला नाही आवडत असं म्हणून सार्थक बाहेर पडणार एवढ्यात, पहिल्यांदा आत येऊन बस. बाबांचा चढलेला आवाज ऐकून सार्थक थांबला. चौकडी उठली. आम्ही जातो असं म्हणून सार्थकला हातानेच बाय करत ते बाहेर पडले. सार्थक, तुला मित्र हवे आहेत ना? मग ही काय पद्धत झाली मैत्री करायची? पण तुम्हाला कशाला येऊन सांगायचं? भ्याड कुठले, माझ्याशी बोलायची हिंमत नाही. थांब जरा, ते दोघं रविवारी येणार नाहीत म्हटल्यावर तूही त्याच्या आई वडिलांना जाऊन सांगितलंस ना? मग तो भ्याडपणा नव्हता तर काय होतं? बाबा, पण हे सगळं काय सारखं असंच ठरवून करायचं? मला नाही आवडत. काय तर म्हणे एकेकाने एक एक चक्कर मारायची सायकलवरून. आपली सायकल आपल्याला वाटेल तेव्हा वाटेल तेवढ्या वेळ नको का मिळायला? गेम नको का आपल्याला पाहिजे तेव्हा खेळायला? मला नाही त्यांचं पटत. सार्थक तक्रारीच्या सुरात म्हणाला. अगदी बरोबर, आपली वस्तू आपल्याला पाहिजे तेव्हा पाहिजे तशी वापरता आली पाहिजे, हे बरोबर. पण एकमेकांना देऊन ते चारही जण खेळांचा आनंद मिळवू शकतात हेही बघ ना. आणि काय रे, कॅरम, क्रिकेट हे खेळ काय एक एकट्याने खेळायचे आहेत का?
आळीपाळीनं एखादी गोष्ट मिळण्यात, त्यासाठी वाट बघण्यात वेगळी मजा असते. शिवाय नकळत निकोप स्पर्धाही असते. त्यात कसली आली मजा आणि कसली आली स्पर्धा? काही सांगू नका मला, तुम्हाला त्यांचंच बरोबर वाटतं. सार्थकचा फुगा काही कमी झाला नाही. आता त्याला फक्त चिडचिड करायची होती. शेवटी आई म्हणाली, सार्थक, तुला मित्र हवेत का गुलाम हे ठरव, मग आपण यावर बोलू. सारखं आपलं तू म्हणशील तसं, तुला हवं तसं करणारे, खेळणारे म्हणजे मित्र नव्हेत. मित्रांमध्ये नेहमी बरोबरी असते. तुला तुझ्या म्हणण्याला होय म्हणणारे होयबा हवे असतील तर तू या चौघांच्या नादी लागू नको, दुसरी मुलं शोध. हे बघ, शांतपणे विचार कर, प्रयत्न कर, मग तुझं तुला ठरवता येईल. थोडा वेळ लागेल. बाबा सार्थकच्या खांद्यावर थोपटून म्हणाले. सार्थक टणटणत बाल्कनीत गेला. बाहेर हिरवळीवर सोसायटीतली इतर मुलं घेऊन त्या चौघांचं क्रिकेटची टीम करणं चालू होतं. सार्थक ते पाहत होता. भार्गवचं त्याच्याकडे लक्ष गेलं. त्यानं सार्थकला खूण केली, चल येतोस खेळायला? सार्थकला एकदम हसू फुटलं. मी खाली खेळायला जातोय असं सांगून फ्लोटर अडकवून सार्थक मैदानावर पळाला सुद्धा. आता जरा विचार करूया हा. चौघांची अगदी घट्ट मैत्री कशामुळे जमली असेल बरं? कारण त्या चौघांचेही स्वभाव एकमेकांशी जमवून घेण्याचे होते. माझी वस्तू म्हणजे फक्त मीच वापरणार असा त्यांचा स्वभाव नव्हता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा एकमेकांवर विश्वास होता. सार्थक खेळायला का पळाला? एकट्यानं खेळण्यात आनंद नसतो हे त्याला पटलं. शिवाय इतकं होऊनही भार्गवनं आपल्याबद्दल मनात आढी न ठेवता खेळायला येतोस का असं आपल्याला विचारलं हे त्याला खूप आवडलं. त्याचा राग एकदम नाहीसा झाला आणि तो खेळायला पळाला.
अरे वा विशाखा मावशी, अगं काय मस्त गोष्ट सांगितलीस तू. मला तर फारच आवडली बाबा. आणि आपल्या छोट्या दोस्तांनाही नक्की आवडली असणार. तर मग आजच्या गोष्टीतून काय बरं लक्षात ठेवूया? एखादी चांगली गोष्ट मिळवण्यासाठी वाट बघण्यात सुद्धा मजा असते. आणि बरं का, आपल्याला हवी ती गोष्ट मिळवण्यासाठी इतरांचं नुकसान करणं हे चुकीचं आहे.